खूप साऱ्या मम्मींच्या मला कमेंट्स मिळतात की आमच्या बाळाला दूध पिताना बऱ्याचदा ठसका लागतो आणि जेव्हा बाळाला ठसका लागतो तर अगदी घाबरायला होतं, बाळाला याचा काही त्रास तर होणार नाही ना, किंवा मी काही चूक तर केली नाही ना, किंवा असं काय करायला हवं की जेणेकरून ठसका लागणार नाही. लक्षात घ्या, बाळाला किंवा न्यूबॉर्न बेबीजना ठसका लागणं हे अतिशय नॉर्मल आहे, परंतु यामागची कारणं सुद्धा लक्षात घेणं तेवढंच गरजेचं आहे. ठसका लागण्यामागचं पहिलं कारण असतं ते म्हणजे आईला येणारं जे दूध आहे हे खूप फास्ट प्रमाणामध्ये येतं. सुरुवातीच्या म्हणजेच पहिल्या दोन ते तीन महिन्यापर्यंत आईचा जो ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा अजून रेग्युलेट झालेला नसतो आणि अशा वेळी बाळाला जेव्हा तुम्ही फिडिंगला घेता तर त्यावेळी जे दूध आहे हे खूप फास्ट पद्धतीने येतं किंवा अतिशय त्याचं जे प्रेशर आहे हे थोडं जास्त असतं. शिवाय बाळ हे अजून लहान असतो, जेवढ्या प्रमाणामध्ये दूध येतं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये फास्ट फास्ट पद्धतीने त्याला पिणं हे जमत नाही आणि अशा वेळी जे आलेलं दूध आहे हे तोंडामध्ये साठून राहतं आणि बाळ ते पटापट गिळण्याचा ट्राय करत असतो आणि यामध्येच बाळाला हा ठसका लागू शकतो. हे होऊ नये यासाठी तुम्हाला फिडिंगच्या अगोदर थोडंसं हाताने दूध हे बाहेर काढायचं आहे. जे काही फास्ट फ्लो येतो आहे हा थोडासा रेग्युलेट होईल आणि बाळाच्या तो ज्या पद्धतीने ओढेल त्या पद्धतीने बाळाला दूध मिळायला मदत होईल. दुसरी गोष्ट असते बाळाला ठसका लागण्यामागे ती म्हणजे बऱ्याचदा आई काय करते की बाळाला वेळेमध्ये फिडिंग करत नाही आणि अशा वेळी बाळाला खूप जास्त भूक लागते आणि जेव्हा बाळाला खूप भूक लागते आणि बाळाला फिडिंगला मिळतं तर त्यावेळी बाळ हा खूप फास्ट फास्ट सक करायला लागतो आणि त्या प्रमाणामध्ये बाळाला दूध पिता येत नाही किंवा बाळ हे तेवढं गिळू शकत नाही, त्यावेळी सुद्धा बाळाला ठसका लागण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच बाळाला खूप जास्त भूक लागण्याची वाट पाहायची नाही. एका ठराविक वेळेनंतर तुम्हाला बाळाला उठवून फीड करणं हे गरजेचं आहे किंवा बाळाने जरी डिमांड नाही केली तरी दोन ते तीन तासांनी बाळाला दूध हे तुम्हाला ऑफर करायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट असते ती म्हणजे जर तुम्ही बाळाला प्रॉपर पोझिशनमध्ये फीड करत नसाल तर बऱ्याच वेळा आई बाळाला झोपून फीड करते किंवा जरी मांडीवर असेल तरी बाळाचं डोकं हे पूर्णतः खाली असतं किंवा फ्लॅट असतं आणि अर्थातच आपल्याला सुद्धा झोपून पाणी पिणं किंवा लिक्विड डाएट घेणं हे शक्य होत नाही आणि बाळाच्या बाबतीमध्ये तर बाळाला दूध पिणं हे अजिबात शक्य नसतं आणि अशा वेळी बाळाला हा ठसका लागू शकतो. आणि म्हणूनच आपण नेहमी हे सजेस्ट करतो की बाळाला दूध पित पाजत असताना बाळाचं जे डोकं आहे हे ऑलमोस्ट थर्टी डिग्रीमध्ये तुम्हाला वरती पकडायचं आहे आणि बाळाच्या अंगावरती न झुकता बाळाला वरती धरून तुम्हाला दूध पाजायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आईच्या ब्रेस्टचं जे ओझं आहे हे बाळाच्या नाकावरती पडतं, नाक कोंडलं जातं आणि यामुळे सुद्धा बाळाला दम लागणं किंवा बाळ हा गुदमरल्यासारखं करणं आणि त्यामधूनच बाळाला ठसका लागणं ही गोष्ट ही होऊ शकते. याशिवाय जेव्हा बाळाला ठसका लागतो तर त्यावेळी बाळाला पटकन अनलॅच करायचं आहे आणि बाळाला थोडंसं उभं पकडायचं आहे आणि त्याच्या छातीवरती किंवा पाठीवरती हलक्या हाताने थपथपी द्यायची आहे किंवा थोडंसं थापटायचं आहे. शिवाय जर तुम्ही बाळाला झोपून दूध पाजत असाल आणि त्यावेळी बाळाला ठसका लागला किंवा बाळ उलटी आल्यासारखं करत असेल तर पटकन बाळाला उभं पकडायचं नाही, बाळाला एका अंगावरती करायचं आहे आणि त्यानंतर थोड्या वेळाने बाळाला उभं धरायचं आहे. यामुळे जी काही रिस्क आहे ही कमी होते, हा थोडासा रिलॅक्स फील करायला मदत होते.